नमस्कार मित्रांनो, तर गाव जवळजवळ आलेलं आहे, बघू शकता इकडं. हा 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 अजून दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेऱ्यावर. नमस्कार मित्रांनो, तर रंधे भैया शेळीपालन फार्मवरती गाडी उतरलेली आहे आणि बघू शकता तुम्ही, या फळकर पाठी गाडीमध्ये आलेल्या आहेत. आता ही पाट तर येऊन गेलेली आहे, हिला पिल्लू पण होतं. हे बघू शकता, बाकीचे ह्या फळकर पाठी टॉप क्वालिटीच्या 10 ते 11 आपण दावणीला बांधलेल्या आहे मित्रांनो. याच्यामधल्या कोणत्याही 10 तुम्ही खरेदी करण्यासाठी संपर्क करू शकता. 11च्या 11 बी घ्यायच्या असल्या तर मला काही हरकत नाही आहे. बघू शकता मित्रांनो, रंधे भैया शेळीपालन फार्मवरती ह्या नवीन टॉप पाठी आलेल्या आहेत. आता ही एकदा जणून गेलेली पाठ आहे, पहिलंरूच पाठ आहे आणि बाकीच्या ह्या सगळ्या फळकर आहेत. पूर्ण टोटल 11 पाठी आहेत मित्रांनो. बघू शकता, काही काही तर क्रॉसिंगमधल्या प्युअर टॉप क्वालिटीच्या आहेत. बघू शकता, आता ही व्हाईट आईजमध्ये आहे, जबरदस्त. वा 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 वा, एक नंबर. मित्रांनो, सांगायची किंमत यांची 14,000 रुपये आहे, पण व्यवहारामध्ये 100% कमी होऊन जाईल. आणि जर एखाद्या व्यक्तीने पूर्णचा पूर्ण लॉट 11चा घेतला तर त्यांच्यासोबत मी हे बारीक पिल्लू फ्री देणार आहे. तर लवकरात लवकर संपर्क करायचा आहे. 11च्या 11. आता ही एकदा येऊन गेलेली आहे आणि त्या कोपऱ्याची ती एक जी शेळी तुम्हाला दाखवली ती एक येऊन गेलेली आहे. ही पाट या शेळीची आहे मित्रांनो, पहिलंरूच पाट ही आहे आणि पिल्लूही तिचंच आहे, त्याच्यामुळं त्याच्यात काही विषय होणार नाही. दुधाला चांगली आहे. जर कोणाला ह्या पाठी खरेदी करायच्या असेल, आता लागवडीसाठी एकदम तयार आहेत मित्रांनो. अजून आदंत आहे, काही काही दोन दोन दात झालेल्यासुद्धा आहेत याच्यामध्ये. तर तुम्ही आता त्यांचं लागवड करून तुमच्या व्यवसायास चांगली सुरुवात करू शकता. एकदम टॉप क्वालिटीमध्ये शिंगडी वगैरे एक नंबर आहे. तुम्ही यांना दिवाळीच्या टायमाला जर तुम्हाला उत्पन्न चालू करायचं असेल तर अक्षय तृतीयेला बोकड सोडून फळून शेळ्या लागवड करू शकतात. एकदम जबरदस्त क्वालिटीच्या ह्या पाठी आहेत. तर लवकरात लवकर संपर्क करायचा आहे. बघू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, फार्मवरती अजून गाभण दुधाच्या शेळ्यासुद्धा आहेत, बघू शकता तुम्ही. आता ही गाभण शेळी बघू शकता, एकदम तोतापुरी आपण म्हणतो शिरोही, तर शिरोहीमध्ये टॉप क्वालिटीची पाट आहे. त्याच्यानंतर ही एक, त्याच्यानंतर ही एक सलमान खान, बाकीच्या भरपूर आहेत, तुम्ही बघू शकता. पहिलं रू दुसऱ्या वेताच्या जबरदस्त क्वालिटीच्या शेळ्या अजून उर्वरित शिल्लक आहेत. तर लवकरात लवकर संपर्क करायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो बघू शकता, <clears throat> ही एक आहे, कोणती जाते काय माहीत, आली तर आली, घेतली आपण. शक्यतो क्रॉसिंगमध्ये ज्या सानेन आणि आपली सोजत, सॉरी, सोजत आणि आपलं जे आफ्रिकन बोर असतं त्याचं हे क्रॉसिंग आहे. जबरदस्त शेळी आहे, गाभण आहे. त्याच्यानंतर अजून ही एक पाटसुद्धा आहे मित्रांनो. ही पाट तर विकली, हिचीच बहीण आहे अजून एक. हा बोकड आणि पाट आपल्या आकाश घोरपडे साहेबाला आपण दिलेली आहे. बाकी शेळ्या वगैरे बघू शकता तुम्ही. या पाठी तुम्हाला खरेदी करण्यासाठी लवकरात लवकर संपर्क करायचा आहे. सांगायची किंमत 14,000 रुपये आहे, पण एक लग 11, 11च्या 11 जर घेतल्या तर तुम्हाला व्यवस्थित रेटमध्ये मी देणार आहे. किमतीवर जाऊ नका, तुम्ही कमीत कमी संपर्क करा. ठिकाण आहे हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. त्याच्यानंतर मित्रांनो, हे बघा, गाभण शेळी आहे, एकदम तोलावर आलेली गाभण शेळी आहे, एक नंबरची. घेण्यासाठी नक्कीच संपर्क करा. त्याच्यानंतर पल्याडची जी आहे ती दुधाची आहे, एक नंबर टॉप क्वालिटीची, दूध तर काढला आता. त्याच्यानंतर ही एक होंडा गाडीत आलेली आहे नवीन गाडीमध्ये, कच्ची गाभण आहे पण दुधाची म्हणून देणार. त्याच्यानंतर ही काबऱ्या कलरमध्ये जबरदस्त टॉप क्वालिटी, ही एक होंडा, पुढची एक शेळी. तर अशा शेळ्या अजून बऱ्याचशा शिल्लक आहे, तर लवकरात लवकर संपर्क करायचा आहे. लव you all मित्रांनो. बाकी ही एक शेळी दिली मित्रांनो, ऑनलाईन सौदा झाला हिचा. ऑनलाईन म्हणजे तसा ऑफलाईनच झाला. तर ही एक शेळी दिली, बघू शकता, गाभण होती. त्याच्यानंतर पुन्हा एकदा बघून घ्या. 11च्या 11 खरेदी केल्यास एक पिल्लू फ्री, एकदम व्यवस्थित रेटमध्ये देणार. खाली नंबर दिलेला आहे, पत्ता दिलेला आहे माझाच. तर रंधे भैय्या शेळीपालन फार्मला संपर्क करा आणि सबस्क्राईब करा. Love you all, bye bye.